जीवन, तुला तरी कोण नजर लावते पायाला काला दोरा बांधायला?
बाई, काय प्रकार. नमस्कार मंडळी, कसं तर तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन युट्यूब ब्लॉगमध्ये. मित्रांनो, ज्या दिवसाची आपण वाट पाहत होतो तो दिवस आज आलेला आहे. म्हणजेच आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन आपल्या प्रत्येकाच्या घरात झालेलं आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला खूप मजा येणार आहे बघण्यासाठी, शेवटपर्यंत बघा. तसेच आपल्या काकाच्या घरी पण आपला लाडका बाप्पांचं आगमन झालं आहे, तर आपण तिथेच जाणार आहोत. आणि त्याच्यानंतर भरपूर ठिकाणी आपल्याला 1.5 दिवसाचं गणपतीचं दर्शन पण घ्यायचं आहे, तर तिकडे पण आपण जाणार आहोत. तर शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा. गाईस, तर हे बघू शकता आपल्या लाडके बाप्पांचं इथे पूजन चालू आहे. ब्राह्मण आमचा काकाच आहे, जास्त लांबून पण नाही आणला. 5 मिनिटाच्या रस्त्यावर आमच्या काकाचा घर आहे. जर कोणाला पाहिजे असेल पूजा करण्यासाठी तरी ऑर्डर देऊ शकता. आमचे मोठे काका बाबा शेठ आज फुल पैसा देणार आहे बाबा आपल्याला. खेळायला पत्ता खेळायला पैसे. अरे बस. हे आमचा काका काकी. आणि इकडे आम्ही लाईव्ह ठेवले, डायरेक्ट जे पाहुणे येतील ते डायरेक्ट लाईव्ह टीव्हीला दिसणार आहेत. हे स्नॅपवाले आहेत. आणि आमच्या इकडे पंकी. अरे बाबा, या काय मछली मछली होती का? हा, हे बघ. अरे बाबा, यो मछला. आज फुल पैसा ना, कुठे बसत आहे? चला, इकडे आता पूजन चालू आहे, थोड्या वेळात आरती वगैरे होईल.
अरे, त्याला पीठ ना लावलं तर कसं वाजव?
अरे, पीठ लावला तरी ना वाजत.
पीठ लावलं.
ए, तुझा का आवाजच नाही निघाला तोंडांशी? हा?
हा जोड्या पाया पडतो बघ अशी. DJ master, DJ busy busy. चला बाप्पाचे दर्शन घ्या पटापट पटापट. छोटू बाबा.
आज आलो तो बसते बघ माईक. इकडं आण मोठी माईक. इकडं आण.
बाबा थांबा, थांबा, पाया पडू दे, पाया पडू. अरे थांबा.
ए, लाईट पण ऑप्शन आहे काहीतरी. लाईट ऑप्शन आले. लाईट ऑप्शन कसं झाले आहे?
अरे चॅनल लागता बघ ना. आईला घेऊन येते. तर मंडळी, आता मस्त आम्ही जेवण करतो इकडे, वरण भात, भाजी आणि पूर्ण फॅमिली इकडे बसले जेवायला. हा आमचा बच्चू पण आहे इकडे आणि आमचा मकर बघू शकता तुम्ही. आज एकच बैलगाडा शर्यत, Arjun king, Kalingad king, Shambhu king, कामकोलीचे टॉपचे बैल आहे. तयार झालंय. चला मस्त असं जेवून घेऊ आणि त्याच्यानंतर बाप्पाच्या दर्शनाला जाऊ. तुला मोबाईल पाहिजे? काहीच रात्री जागासाठी बघा लवकरच झोपला जेवल्या जेवल्या. बघू रात्री किती जागतोय आता. बच्चू नको उठू त्याला, नको. आणि काय जे बघा कशा जेवायला बसल्या तिकडे. नुसतं शांगा वसता, नुसतं शांगा ओसा ओसा. इकडे अर्धी जेवण झाली सगळी, आता काय जेवण कमी होणार आहे. बघ कशी आया आया. ए तोंड बारीक कर. चला आता थोड्या वेळात जाऊ आपण बाप्पाचं दर्शन घ्यायला. हे आमचे बाप्पा कुठे आहेत, कुठे आहेत? दिसत नाही आहेत. हे बघा इकडे आहेत. काय करतो बाबड्या? हा झोपवतो तू, झोपवतो त्याला, झोपवतो. हा. तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय 1.5 दिवसाचे आपले गणपती बाप्पा आहेत त्यांचं दर्शन घेऊन येतो. पहिला आम्ही चाललो चिरनेरला, त्याच्यानंतर डान्सर ब्राह्मण करवले खेळणा वगैरे आहे, बाकीचे रात्री ते उद्या आपण करू 1.5 दिवसाचं. तर चला, पाऊस पण भरपूर पडतो इकडे. आणि आपल्यासोबत क्रियांश आहे, नाना, बच्चू, आई वगैरे प्राजक्ता या दोघे. तर चला भेटू आपण डायरेक्ट आता चिरनेरला.
अरे शमी, ए काकी, तुझा डायलॉग बघला काय? डायलॉग तुला पाठवले.
कधी ना?
हा, बघ बघ व्हॉट्सअपला बघ. हा, मग कसली रील्स बनवली काकीची. <laughs> शिवा नको जाऊ. तर आमच्या चिरनेरचा महागणपती. हे बघ समय, बघ समय. आताच पोचलाव का तुम्ही?
आता चाललो आम्ही. पाया पडतो.
ए आरगल अन्नूबाई.
बस बस.
तर बघ आमचा मनुबाई. अरे बाबा बाबा बाबा, कसला पाय पडतोय. अ हो हो अ हो हो. काय मागितला? ऐ, काय झाला? अरे बाबा बाबा बाबा, तुम्ही कशाला त्याला डिस्टर्ब केला? कमाल झाली. सगळा मंत्र बिंत्र बोलत होता. हाय.
आमचा ग्लास पिला. जीवन, तुला तरी कोण नजर लावते पायाला काला दोरा बांधायला? कशाली तुला जराशी.
अरे मैं क्या बताऊं, मैं क्या बताऊं, मैं क्या बताऊं?
चांदीचा तरी घालायचा. पाय पड, पाय पड, पाय पड. ए, बघा, बघा. जीवन, तुला कोण नजर लावते याला टांगाऱ्याला काला दोरा बांधायला?
काला दोरा बांधायला लागतं.
हो, बघ काला दोरा बांधलाय.
गुलाबजामुन सारखी बहीण माझी गुलाबजामुन घेऊन आली आहे. नको, मी सिंगर नाही. नको नको बाई, नको. आम्ही आलोच. काय करता तुम्ही? नको डांगर बिंगर बनवलं तुम्ही आज. नको डांगर. मग सुरण आहे का?
काय आहे?
आम्ही कुठं भाज्या बनवतो? सुरण सुरून बोलल्या ना? काय बोलल्या अगोदर? सुरण. आमच्याकडे सुरण बोलतात. सुरण तेव्हा सुरण सुरण काय पण असं भाजी खायला लागतं. काय
माझी रील्स काढ.
हे यार, रील्स काढा टाइम आहे. रील्स काढायला, रील्स काढायचा टाइम आहे.
कधीच नाही भेटणार आता.
कुठली रील्स काढायची तुला? तर गुलाबजामुन कुठे चालले? आम्ही ना जाऊन देणार. हे बघ कसा गुलाबजामुन खातोय. जाल तिथे चार्जिंग दिसतंय. काय करायचं आयफोन घ्यायची?
ये किती घेतले मग?
मी चार्जिंग करतच नाही, लावूनच ठेवतो चार्जिंगला.
हा, मग एकच झाला ना.
तुषार, ए काय चाललंय या गाव? तर इकडं सगळी फॅमिली आली आमची, पूर्ण भरलाय.
अरे लगेच पळाली.
अरे गँगे अशी कशी लगे पळत आहे? आता ना तुषार भूषण आधी आहे का? भूषणला लय घाबरतो तो. काकी, काकी, एक डायलॉग बोल ना. बाई काय प्रकार बोल ना.
अय्या, माझी कुठे कुठे गेली?
नेली का बा काकीची बुटा चोरली. बोल ना काकी, काकी.
अरे मला नाही येत, मी बघतच नाही ना.
मी असं सांग, हे बघ बाई.
नाही, तुला सगळं येईन म्हणा नाही.
काय प्रकार बोल सोनू, तू बोल.
अगं बाई, तो पायातला काला धागा काढ आधी तू. बोललो ना.
बाई ओ बाई काय प्रकार. ओ थांबा. ये, ये. चला बाय बाय.
Bye bye.
आम्ही भेटू. आता कुठे जाणार तुम्ही? ओला.
आणि ओल्याशी बामण करवला.
ओके ओके, आम्ही भेटू रस्त्यात. हो काका, हो काका, दुकान दुकान टाकायचं आहे का? घ्या रस्ता घेऊन या, आम्ही येतो. काका, आम्हाला पण घेऊन ठेवा.
चल, आम्ही पण.
हा, घे घे. बाय.
स्कूटी आली तर तेव्हा
एक नंबर मकार थार. काय हे बघ, थार गाडी बघ. तिकडे गाडी घेतली ना, पार्टी कोण देईल?
आता ये.
आता हे काय, आता उपवास चालू आहेत 5 दिवसानंतर. काय म्हण्या तेव्हा तो रडायला लागला. कुठली गाडी घेतली?
XL 6.
पार्टी पण मोठी लागल. हा, कधी आता? आता कोण गणपती झाल्यावर नक्की ना? नक्की. खाते का तू? भाऊ खाते भाऊ? ए यार, मालकरी तू पण. अरे बाबा, मग भाजीत दे मला. चल. हे बघ गाईज, तर तुम्ही बघू शकता 15 मिनिटांत दोन वेळा जेवल्या नाही. डान्सरला पण जेवली आणि इथं करवल्याला पण जेवायला बसल्यात. इकडे पण दोघे जणी बसल्या. ए इकडे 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 ये लवकर लवकर ये. आलू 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 आलू. रील्स बनवायचे माझ्याजवळ. कोणती रील बनवायची सांग लवकर, सांग लवकर. नाही बनवायची? बनवायची आहे. सिलेक्ट नाही केली. आता काय करा? गणपती बाप्पा जवळ नाचशील काय? मी नाही नाचणार. <laughs> बाहेर बघी पाहुणे आहेत. नाचशील ना? बघा, नाचशील बघा बाप्पा जवळ. कोणत्या गाणी पाहिजे? आता ना नाचणार बोलतो, रात्री 12 नंतर नाचणार आहे. कधी नाचशील? उद्या. उद्या कोण येईल आता? तू येशील आमच्या घरी? आमच्या घरी येशील का? का नक्की? आता सांगशील मम्मी नाही पाठवत. दिवाळीला येणार आहे. कल्याणी व्हिडिओ बनवायला दिवाळीला येणार आहे. सिलेक्ट करून ठेवशील ना? नक्की बघा, मला शेअर करत राहा तू. चालेल? करशील ना? चल बाय बाय कर, जा आता घरी.
बाप्पा कर, बाप्पा कर.
येड्या बाप्पा कर जा. पाणी घेतो. कुठं लागा?
हे अक्षय इकडे काम आहे.
ए राहते का तू आत्यासोबत? अरे
हा ते ये जा उद्या.
आम्हाला 10 वाजले घरी जायला आता. आरशा बघायला चला.
बाय कर.
Bye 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 bye.
आत्याला बाय कर. बाय चल.
बाय बाय. चला त्या.